सारेगमप संपल्यानंतर माझं असं झालं, आपण गाणं गाणं करूया, आपण एवढंच करू शकतो, आपण अभ्यास नको करूया.
मग आपण सिंगिंग मध्येच करूया, अभ्यासाकडे नको जाऊया. करूया.
म्हणून मग मी काय फार अभ्यास केला नाही, तिने फार अभ्यास केला आणि त्या फार अभ्यासासाठी ती पुण्यात होती आणि मग आमची भेट नाही झाली.
बस केला. ओके. हम्म.
आणि अचानक एक दिवशी, म्हणजे आता मधलं मी सगळं स्किप करतो कारण मधला पार्ट तो
म्हणजे मला सांग, पहिले कट करते की तुम्ही साधारण जेव्हा सारेगमप मध्ये फिनाले झाला तेव्हा किती वर्षांचे होतात आणि अगेन मग गॅप झाला तेव्हा किती वर्षांनी पुन्हा भेटलात तेव्हा किती वर्षांचे होतात?
तेरा वर्ष, बारा वर्ष,
हम्म.
सातवी आठवी ना?
सातवी आठवी.
सातवी
सातवी
I was thirteen
आठवी.
आठवी हो,
हम्म.
and she was twelve.
O.
सातवी आठवी, येस.
So ते झालं. मग त्याच्यानंतर अचानक एक दिवशी एक आम्ही कुठल्या तरी एका सिनेमाचं गाणं करत होतो आणि माझा अत्यंत लाडका कंपोजर पण आहे आणि त्याच्यासाठी मी खूप गायलोय, अमित राज दादा.
हम्म. हम्म. हम्म.
सो अमित राजच्या आम्ही स्टुडिओवर, सेटअपवर आम्ही गाणं करत होतो आणि गाणं करता करता अमित दादा म्हणाला, अरे हा ये ना कल एक गाना किया है तो ये सुन ना, ये कैसे लग रहा है वगैरे.
हम्म. हम्म. हम्म.
मी आवाज ऐकला, म्हटलं हा आवाज ओळखीचा वाटतोय आपल्याला, हा आवाज आहे कोणाचा? तर मी त्याला विचारलं, म्हटलं हा हे कोण गायलंय? तर तो म्हणाला हे जुई गायली आहे. मी म्हटलं ती कधी आली?
हम्म.
ती मुळात मुंबईत कधी आली आणि मला का नाही माहिती की ती मुंबईत आहे?
<laughs> मला कसं नाही माहिती? <laughs>
बरं, त्यानंतरही मॅडम परत आल्याच नाहीत.
हम्म.
मॅडम भेटल्या डिरेक्टली लॉन्चला सिनेमाच्या,
ओ.
हो हो,
आणि सिनेमाच्या लॉन्चच्या दिवशी आमची पहिली भेट झाली, जिथे ही आई, मी आणि मी एकटा असे आम्ही होतो.
हम्म. हम्म. <laughs> आणि मी एकटा.
आणि ही आई बरोबर ही आई बरोबर त्या लॉन्च पार्टीला आणि गाणं वगैरे होतं, तर त्याच्यासाठी आली होती.
हम्म. हम्म.
आणि मॅडमचा पहिला break was with Shankar Mahadevanji.
या
So Shankar Mahadevan आणि तिचं डुएट होतं.
ओ. हम्म.
So we were excited, we were very happy. आणि माझं असं होतं की जाऊ दे जाऊ दे, जुई भेटली, जुई भेटली आपल्याला इतक्या वर्षानंतर जुई.
<laughs> म्हणजे तुझं प्रेम तेव्हापासूनच होतं का? म्हणजे तू असं म्हणतो की तेव्हा अ, जुई भेटली, जुई जुई भेटणं इम्पॉर्टंट, सिनेमा राहिला बाजूला, गाणं राहिला बाजूला, पण जुई भेटणं important.
I don't know, but she was जुई भेट जुई भेटणं was always important cause I guess being a single parent always, so I never had a woman चा एक पर्स्पेक्टिव्ह इन my life.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आजूबाजूला काकी आणि ह्या सगळ्या गोष्टी तर ह्या ह्या सगळ्या व्यक्ती होत्याच, पण काय म्हणतात त्याला, एक इन जनरल पर्स्पेक्टिव्ह काय असतो ना, ते आपल्या वयातल्या मुलांकडनं आपल्याला कळतं.
हम्म. आई असणं. हम्म. मुलांना.
मैत्रीण नव्हती त्याला.
हम्म. हम्म.
प्लस शाळेत boys school, so there was no girls contact.
Boys school.
She was the first girl I ever talk to.
हम्म.
ती पहिली मुलगी होती ज्याच्याशी मी पहिल्यांदा बोललो, की
ओ. हम्म.
कॉन्व्हर्सेशन केलं.
कॉन्व्हर्सेशन केलं.
कॉन्व्हर्सेशन केलं. मग त्याच्यानंतर I knew how to talk to girls, त्याच्यानंतर I knew how to be with a girl or how to say nice things to her, respect her.
हम्म. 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 हम्म.
So she was the one who told me everything. So I was very happy because my songs, my playback was going on.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जुई भेटणं हे त्या वेळेला सर्वात महत्वाची गोष्ट होती, कारण हे दिसतच नाही. म्हणजे जुईचा एक किस्सा आहे. जुईला मध्ये एक मी फोन करत असतो, आता नाही, आता नशिबाने तसं होत नाही.
हम्म. हा. <laughs> आधी. <laughs> हा.
जुईला मी युजली मध्ये फोन करायचो. एकदा मला जुईने फोन काय म्हणून ठेवला असेल, जुई म्हणाली, ऐक ना, मी नवीन गाडी घेतली आहे, मी ती पार्क करते, मी तुला पार्क करून पाच मिनिटात फोन करते.
हम्म.
I am not joking. लग्न होऊनही दोन वर्ष झाली, अजून तो कॉल बॅक आलाच नाहीये. तिने अजूनही कॉल बॅक नाही नाही जुई कधीच कॉल बॅक करत नाही.
म्हणजे कॉल बॅक नाही केला, कधीच नाही करत.
नाही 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 म्हणजे
का म्हणजे?
आता नाही, तेव्हा.
नाही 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 I want to clear this today in front of you today in this video की मला कॉल बॅक करायचा, मी मी सगळ्यांना कॉल बॅक करते, पण मी मुद्दामून ह्याला कॉल बॅक नाही करायचे.
तेव्हा. <laughs> हम्म, हम्म.
सो I don't know, कधीच नाही.
हे तू त्याला कधी सांगितलं नव्हतंस? हम्म.
<laughs> आत्ता सांगतेय.
आणि तू त्याला तिला सारखा कॉल करावाच असं तिला वाटत होतं म्हणून तिने कॉल बॅकच नव्हता केला तुला.
आणि मी इकडे
No, I I was like की मला कळतंय की there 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 was special feeling for me, कारण ते मला बोलण्यातनं कळतं आपल्याला ऑब्व्हियसली.
हम्म. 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 हम्म.
सो मला ते कळत होतं, पण अं, माझं शिक्षणावर जास्त भर होता त्यावेळेस, माझं एज्युकेशन चालू होतं आणि ह्या सगळ्या गोष्टींवरती मी आत्ता भर देणं हे मला आत्ता गरजेचं वाटत नव्हतं.
हम्म. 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 हम्म.
पण माझ्याकडे पण ती फिलिंग होती, म्हणून मी ते जरासं अवॉइड करत होते, पण मी शेव- शेवटी नाही करू शकले.
मुलगा दोन दोन वर्ष वाट बघतोय फोनची.
सॉरी.
मुलगा इकडे दोन दोन वर्ष वाट बघतोय की कधीतरी फोन येईल जुईचा, कधीतरी ती आपल्याशी हाय हॅलो म्हणेल, कधीतरी. आई आयडियली फक्त आयडियली फक्त
म्हणजे फक्त रोहितच फोन करत आलाय आठ वर्षांमध्ये.
नो, मी फक्त ह्याला कॉल बॅक नाही केला कारण there was a reason, पण या
जुई भेटते. But that's that's fine also, but ठीक आहे, that's how it started.
<laughs> पण अगेन मला विचारायचंय की जेव्हा तू म्हणालास की मी मला जुईला भेटायचं, जुई भेटली इम्पॉर्टंट सिनेमाच्या लॉन्चला, मग तेव्हा पहिलं बोलणं कसं झालं? म्हणजे नजर असते ना, बघतो आपण एकमेकांना खूप वर्षांनंतर
करेक्ट.
So she was,
की एवढी मोठी झाली, अरे तू एवढा मोठा झालास, क- क- कसं होतं ते?
मला असं वाटतं एकतर ना, because I I knew her from a childhood, म्हणजे इन अ वे की मी तिला लहानपणी बघितलं होतं किंवा चाइल्डहुडमध्ये बघितलं होतं, आईला पण मी तेव्हा भेटलो होतो आणि ह्या त्यामुळे ना एक there was no awkwardness.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे काय म्हणतात त्याला, एक कुठलाही असा एक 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 सेकंडचाही विचार नव्हता की अरे बापरे, आता मी बोलणार काय किंवा कसं बोलणार आहे.
कसं बोलू, काय बोलू, कसं? हम्म.
I knew I can talk to her किंवा तिच्या आईशी, कॉज माझं एकतर नेहमीच ठरलेलं आहे, पहिले गेल्या गेल्या आईला पटवा,
हम्म. <laughs>
आई आपली तर सगळं आपलं.
मग मुलगी आहे आपली.
त्यामुळे मी आईशी खूप छान आहे.
आईने ज्येष्ठमधाची गोळी दिली
हम्म,
आईने आणि त्यात आईने
आहे
तेव्हापासूनच आई पटलेली होती.
ज्येष्ठ एक मिनिट, त्यात आई आणि मी आम्ही दोघंही कन्या राशीचे आहोत, त्यावरनं आमचं
तेव्हापासून. बापरे बापरे.
<laughs> कन्या रास.
वेगळंच पटायला लागलंय आता, त्यावरनं आमचं आता वेगळं पटतं.
शुअर.
पण मला असं वाटतं की ते ऑकवर्ड नव्हतं, I was just damn excited about it.
हम्म. हम्म.
आणि I remember remember doing entire tour after that, की कॅन्डल मार्च नावाचा सिनेमा होता आणि कॅन्डल मार्चचा आम्ही अख्खा प्रमोशनल टूर एकत्र केला होता.
हम्म. हम्म. हा.
बरं, प्लस मला असं वाटतं की again now when I think back like this, so एक माझी मेहनत आणि ह्या सगळ्या गोष्टी एका साईडला, but I guess lady luck always walks with you.
हम्म. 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 Box. हम्म.
So I was always की म्हणजे आम्ही हे विनोद विनोद करायचो आम्ही एकमेकांबरोबर.
या
हा.
I I used to छळोफाय हर सो मच. मी तिला इतकं छळायचो फोनवर किंवा इन जनरलही भेटली तर.
एकच मिनिट मी तुला इंटरप्ट करू. म्हणजे लेडी लकवरनं मला म्हणायचंय की आम्ही जेव्हा कॅन्डल मार्चला भेटलो आणि कॅन्डल मार्चमधलं ह्याचं जे गाणं होतं सेहर सेहर, त्याला स्टेट अवॉर्ड मिळाला होता राज्य शासनाचा.
हं, हं. हां. हं. हो. हं.
So that was the moment की आम्हाला एक कळलं होतं, oh yeah, something is happening, something good is happening, की आपण भेटल्यानंतर काहीतरी वेगळ्या गोष्टी घडतायत किंवा क्रिएटिव्हली गोष्टी घडतायत.
हं. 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 हं.
आणि प्लस त्याचं लेडी लक म्हणायचं झालं तर तुला एक अवॉर्ड पण मिळाला.
या या
<laughs>
सो आगे कंटिन्यू.
हं.
तर I guess we used to joke it about की अ, ही मला नेहमी विचारायची की अरे यार, केवढी मस्ती करतोस, कधी सुधारणार आहेस, सुधारणार आहेस की नाही आहेस?
हं. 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 नाहीये. हं.
तर मी नेहमी मजेत म्हणायचो की ज्या दिवशी मी तुझ्याशी लग्न करेन ना त्या दिवशी मी सुधरेन.
म्हणजे ही मस्करी होती.
ही मस्करी नव्हती, हे माझ्या साईडने मॅनिफेस्टेशन होतं.
मस्करी होती. मजा होता होता. हां.
हो, आणि मी
<laughs> हां.
ही माझ्या साईडने मॅनिफेस्टेशन होतं.
उडवून लावायचंय त्याला.
हां.
मी तिच्या डोक्यात ती आयडिया भरवली वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष.
<laughs>
नाही, मी उडवून लावायचे, काय छी ठीक आहे चल पुढे, असं म्हणून मी उडवून लावायचं त्याला.
हं. <chuckles> हं.
पण ते इतक्या वेळा बोललं गेलं ना, आणि manifestation works, we know it.
हं, हं.
आणि हे घडलं.
<chuckles> हं.
मॅनिफेस्टेशन रिअली
आणि आम्ही लग्नाच्या दिवशी खरं तर हा विचार करत होतो की रोया तू असं बोलायचास रे, आणि हे घडतंय आज राईट ना.
<chuckles> आणि आज आपण खरंच लग्न करतोय.
आम्ही ते काय कर
हं. अ, हा ते घालतात त्याला.
जोया जाऊ दे, माझंही आत्ता नवीनच झालंय लग्न.
सॉरी <laughs> हो, जिथे मी मम म्हणत होते
ते हां.
करेक्ट.
त्या ठिकाणी माझं असं रोया, मी लिटरली त्याला असं बोललो होते, रोया आपण हे बोललो होतो नाही, हे मॅनिफेस्टेशन खूपच जास्त वर्क केलंय.
हं.
<laughs> आणि तो असं हो हो.
हे का म्हणलं आता सु- आता म्हणते आणि आता तुला सुधारावं लागणार.
<chuckles>
म्हणलं एक मिनिट, मी मजेत म्हणायचो आता नाही.
<chuckles>